सर, काय सांगणार की तुम्ही आज या ठिकाणी उपोषणस्थळाला भेट दिलेली आहे. तुम्ही दीपक बोऱ्हाडे यांना उपचार घेण्याची आणि काळजी घेण्याची विनंती केलेली आहे. काय तुमचा इशारा असणार आहे? जालन्यात मोर्चाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे.
दीपक बोराटे हे समाजासाठी अनेक वर्षांपासून कार्य करतात. अत्यंत प्रामाणिकपणे ते हे कार्य करत आहेत आणि आज सुद्धा हे आमच्या धनगर समाजाच्या ST आरक्षणासाठी इथं उपोषणाला बसलेले आहेत. मी या माध्यमातून शासनाला हेच सांगेन की 10 वर्ष या समाजाने तुमच्यावर पूर्ण विश्वास दाखवला. 2 निवडणुकांमध्ये तुम्हाला चांगलं घवघवीत यश इथं मिळवून दिलेलं आहे. तुम्ही जे तुमचे शब्द दिले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ, हे तुम्ही विचार करून दिले नव्हते का? जर दिले नसतील तर त्याचं तुम्ही उत्तर द्या आणि कबूल करा की मी समाजाची दिशाभूल केली. हे मी मुख्यमंत्र्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो आणि त्यांना ही विनंती करू इच्छितो की प्रत्येक वेळेला तुम्ही किती फसवणार आहे? तुम्ही म्हटलं आरक्षण देत नाही तर आम्ही जे आदिवासींना ते धनगरांना देऊ, त्याचं काय झालं? 1000 कोटी निधी देतो म्हणाला होता, ते 1000 कोटीच्या निधीचं काय झालं? विद्यार्थ्यांना जे हॉस्टेल्स तुम्ही अरेंज करून देतो म्हणताय त्याच्यामध्ये तुमच्याच पक्षाचे आणि वेगवेगळे नेते हे भ्रष्टाचार करतायत, ते भ्रष्टाचार उघडकीस येतोय. मग तुम्ही इतके दिवस करताय काय? तुम्ही धनगर समाजाला जर असंच गृहीत धरणार असाल तर इथून पुढे हा समाज हुशार झालेला आहे, जागरूक झालेला आहे, तुमच्या भूलथापांना बळी पडणार नाही. 22 तारखेला आम्ही सगळीकडे महाराष्ट्रभर निवेदन देणार आहोत दीपक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली. ते निवेदन दिल्यानंतर 24ला इथं मोर्चा होणार आहे. अत्यंत शांततापूर्ण पद्धतीने तो मोर्चा होणार आहे. आम्ही लोकशाहीमध्ये विश्वास ठेवतो, शासनावर आमचा भरोसा आहे, पण शासन जर या भरोशाला निष्काळजीपणानं दुर्लक्षित करणार असेल तर तिथून पुढे धनगर समाज जर आक्रमक झाला तर त्याची पूर्ण जबाबदारी ही शासनाची असेल.
शेवटचा प्रश्न, आपण आता बोलताना इशारा देखील दिला की जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर यापुढे आमदार खासदारांच्या घरासमोर आपण उपोषण करणार आहोत.
नाही, निश्चितच, कारण मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये जे आंदोलनं होतात त्याच्यात आपण रस्ते बंद करतो, रेल्वे अडवतो, ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाचं नुकसान होतं. दोष नागरिकाचा नाहीये. आम्ही सामान्य नागरिकांनी ज्या लोकांना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं, ज्यांना मंत्री केलं, त्या लोकांची जबाबदारी आहे की पब्लिकसाठी जे योग्य निर्णय ते घेतले पाहिजेत. म्हणून आंदोलनं सुद्धा होताना त्यांच्या दारामध्ये झाली पाहिजेत. ज्यावेळेला मंत्री लोक त्यांच्या घरामध्ये बंद होतील त्यावेळेला ते योग्य निर्णय घेतील असं आम्हाला वाटतं.
मुंबईत जाण्याचा आणि त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा देखील आपण इशारा दिला.
नाही, ते आम्ही आधी पूर्वी आत्ता जी आमची ठरलेली रूपरेषा आहे, 22 तारखेची निवेदन, 24चं आंदोलन म्हणजे मोर्चा, आणि मग त्याच्यानंतर दीपक भाऊ आणि सर्व धनगर समाजातले सर्व पक्षातले नेते आम्ही सगळेजण एकत्रित बसून ठरवू की काय केलं पाहिजे आणि मग एकत्रितपणे आम्ही ती भूमिका ठरवू.
Thank you.
हो.